निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
लव्ह जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी हिवाळी अधिवेशनात आवाज उठवणार. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आमदार खताळ यांचा लाडक्या बहिणींना विश्वास. लव्ह जिहाद विरोधी कायदा व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नागपूरला डिसेंबरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात याबाबतचा प्रश्न उपस्थित करणार असल्याची माहिती यावेळी आमदार अमोल खताळ यांनी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना दिलाय. आमदार खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला संगमनेर शहर व तालुक्यातून आलेल्या लाडक्या बहिणींनी आपले लाडके भाऊ आमदार अमोल खताळ यांना राखी बांधत ही राखी केवळ नात्याची नाही तर हिंदू भगिनींच्या सन्मानाची आहे. यानिमित्त दाखवून दिलंय की संपूर्ण राज्यामध्ये प्रेमाच्या नावाखाली अनेक हिंदू युवतींना फसवून आंतरजातीय त्याचब त्याचबरोबर जबरदस्तीनं धर्मांतरण करण्यास भाग पाडलं जातं. तसेच अनेक महिलांचा शारीरिक मानसिक छळ केला जातो. मारहाण, लैंगिक अत्याचार आणि आत्महत्यांसारखे गंभीर प्रकार सध्या वाढले आहेत. याला आळा घालण्यासाठी स्वतंत्र आणि कठोर लव्ह जिहाद विरोधी कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करा, असे साकडे उपस्थित लाडक्या बहिणींनी आमदार अमोल खताळ यांना घातला आहे. यावर आमदार खताळ म्हणाले की धर्माच्या व देशाच्या रक्षणासाठी आपण कधीच मागे राहणार नाही, तर सतत पुढाकार घेत राहू. यासाठी माझ्या या सर्व लाडक्या बहिणींनी मला इथून मागे साथ दिली आहे, अशीच साथ इथून पुढे द्यावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. हिंदुत्ववादी विचारानं प्रेरित झालेल्या संघटनांनी एकत्रित येत संपूर्ण राज्यात हिंदुत्वाला एक वेगळी चेतना देण्याचं काम केलं जात आहे. मागील काही काळात गो तस्करांनी एक गोरक्षकावर हल्ला केला होता. त्यावेळी काही अधिकाऱ्यांचे हात त्यात भरवलेले होते. त्यामुळे आपण विधानसभेत आवाज उठवून गोमातेचे हप्ते खाणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी विधानसभेत करत आवाज सुद्धा उठवला होता. मात्र आता संगमनेरात गो तस्करी बऱ्यापैकी कमी झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे. तसेच राज्यात मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, त्याचबरोबर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्याला ताकद दिली आहे. शिंदे आणि अजित पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्याला ताकद दिली आहे. त्यामुळे इथून पुढे महिलांचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे. त्यांच्या केसालाही इथून पुढे कुणीही धक्का लावण्याचा प्रयत्न करणार नाही. जर लावलास तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड इशारा त्यांनी दिला. काही जण राजकीय द्वेष होऊ नये, तो महिला असुरक्षित आहे, फसवले जाईल, त्यावेळी तुम्ही सुद्धा खरे या खोटे हे जनतेसमोर मांडणं गरजेचं आहे, असंही यावेळी आमदार अमोल खताळ यांनी लाडक्या बहिणींना बोलताना सांगितलं आहे.
तुमच्या पाठीमागे भक्कम उभे राहू, परंतु लव्ह जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी तुम्ही शासन दरबारी प्रयत्न करावा, असं साकडं सर्व लाडक्या बहिणींनी आमदार खताळ यांना घातलाय. यावेळी सकल हिंदू समाजाच्या शहर आणि तालुक्यातून आलेल्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.